जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छावा क्रांतीवीर सेनेच्या राज्य कार्यकारिणीची बैठक गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी पंढरपूर येथे संपन्न झाली. या बैठकीत छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर, प्रदेश महासचिव शिवाजीराजे मोरे, युवक प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ तेलंग, केंद्रीय कार्याध्यक्ष विजय वाहुळे, प्रदेश सरचिटणीस अनिल राऊत, प्रदेश संपर्क प्रमुख नितीन शिंदे, प्रदेश मुख्य संघटक नितीन सातपुते, प्रदेश युवा सरचिटणीस नवनाथ शिंदे, प्रदेश संघटक दिनकर मामा कोतकर, महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष मनोरमाताई पाटील, प्रदेश उपाध्यक्ष बाबा रोटे, शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष गणेश माने, प्रदेश उपाध्यक्ष पांडुरंग मोरे, मराठवाडा अध्यक्ष अमरभाई शेख, पश्चिम Maharashtra युवक अध्यक्ष हर्षद भोसले, शेतकरी आघाडी पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष हनुमंत डुबल, पंढरपूर विभाग युवक जिल्हाध्यक्ष मंगेश क्षीरसागर यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत यावेळी छावा क्रांतीवीर संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली असून यात पंढरपूर तालुकाध्यक्षपदी पंढरपूर तालुक्यातील देगाव येथील प्रणव शिंदे यांची पंढरपूर तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर यांच्या हस्ते प्रणव शिंदे यांना निवडीचे पत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी बोलताना करण गायकर यांनी प्रणव शिंदे हा कष्टकरी शेतकरी कुटुंबातील युवक छावा क्रांतीवीर सेनेचे ध्येय धोरणे आणि सर्वसामान्य जनतेप्रती असलेली बांधिलकी लक्षात घेत संघटना मजबूत करेल असा विश्वास व्यक्त केला. तर प्रणव शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करणभाऊ गायकर यांच्यासह सेनेच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी टाकलेला विश्वास सार्थ करण्यासाठी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही दिली. देगाव येथील युवक प्रणव शिंदे यांनी छावा क्रांतीवीर सेनेच्या तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर धरतीराजे शिंदे, सागर कदम, विशाल गायकवाड, प्रदीप अहिरे, जय शिंदे, सुहास गायकवाड, संतोष शिंदे, संजय शिंदे, समाधान घाडगे, पृथ्वीराज शिंदे यांच्यासह अनेकांनी प्रणव शिंदे यांचे अभिनंदन करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.